नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणत्या दाम्पत्यांना एस टी महामंडळामध्ये शंभर टक्के मोफत प्रवास राहणार आहे. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे एस टी महामंडळ होय. याच एस टीला लालपरी म्हणूनही संबोधित केले जाते. ही लालपरी गोरगरिबांची आणि मध्यम वर्गाची जीवनदायिनी आहे. याच एस टी महामंडळाच्या वतीने समाजातील विविध घटकांसाठी तब्बल शंभर टक्के मोफत प्रवास योजना राबविल्या जातात. त्या योजना कोणत्या आहेत आणि कोणासाठी आहेत याबद्दल आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, एस टी शंभर टक्के मोफत प्रवास कोणाला असणार आहे? पहिल्या नंबरवर म्हणजे स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे साथीदार यांना शंभर टक्के मोफत प्रवास महाराष्ट्रात राहणार आहे. तसेच दुसऱ्या नंबरवर म्हणजे शहीद जवानाच्या वीर पत्नीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात शंभर टक्के मोफत प्रवास राहणार आहे. तीन नंबर म्हणजे अहिल्याबाई होळकर योजना. या योजनेच्या माध्यमातून इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे मुलींना शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. चार नंबर म्हणजे सिकल सेल आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांना एस टीमध्ये शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. पाच नंबर म्हणजे एच आय व्ही बाधित म्हणजे एड्स आजार असलेल्या रुग्णांना एस टीमध्ये शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. सहा नंबर म्हणजे डायलिसिसवरील रुग्णांना एस टी शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. सात नंबर म्हणजे हिमोफिलियाग्रस्त आजार रुग्णांना एस टीमध्ये शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. आठ नंबर म्हणजे अधिस्वीकृतधारक पत्रकार आणि छायाचित्रकार हे लोकशाहीचा तिसरा स्तंभ आणि त्यांना एस टी महामंडळाच्या प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. नऊ नंबर म्हणजे ज्या व्यक्तींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे अशा व्यक्तींना एस टी महामंडळाच्या गाडीमध्ये शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. दहा नंबर म्हणजे आदिवासी सेवक पुरस्कार्थी यांना पण एस टी महामंडळाच्या प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. अकरा नंबर म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार्थी यांना पण एस टी महामंडळाच्या प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. बारा नंबर म्हणजे पुरस्काराने सन्मानित खेळाडूंना एस टी महामंडळाच्या प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. तेरा नंबर म्हणजे अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे साथीदार यांना एस टी प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. चौदा नंबर म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्तींना एस टी प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. पंधरा नंबर म्हणजे आजी माजी विधानमंडळ सदस्य साथीदार यांना एस टी महामंडळाच्या प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. सोळा नंबर म्हणजे पंढरपुरात आषाढी कार्तिकी वारीत महापूजेसाठी मान मिळालेल्या दाम्पत्याला एस टी प्रवासात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. सतरा नंबर म्हणजे अमृत ज्येष्ठ नागरिक पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्रात शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने सतरा प्रकारच्या व्यक्तींना एस टीमध्ये शंभर टक्के मोफत प्रवास असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.